सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
धक्कादायक, कवठेमहांकाळ तालुक्यात युवकाचा खून, घाटनांद्रे गावात भीतीचे वातावरण. कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुनील विलास शिंदे, वय अंदाजे तीस, या युवकाचा खून झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेने तिसंगी व घाटनांद्रे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सांगलीचे एल सी बी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनीही घटनास्थळी भेट देत पंचनामा करण्याचे काम सुरू केले आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून खुनामागील कारण आणि आरोपी याचा शोध घेतला जात आहे. दरम्यान अद्याप आरोपी कोण हे स्पष्ट झालेले नसले तरी पोलीस यावर गंभीरतेने तपास करत आहेत. ही घटना संपूर्ण परिवारासाठी धक्कादायक ठरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.